FC रोडवर हुल्लडबाजी करणाऱ्या 30 ते 40 तरुणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. IPLमध्ये 17 वर्षानंतर RCB संघाने विजेतेपद पटकावल्यानंतर पुण्यात क्रिकेट चाहत्यांनी जल्लोष केला. FC रोडवर मोठ्या संख्येने क्रिकेट रसिक एकत्र जमले होते. मात्र कोणतीही पूर्वपरवानगी न घेता मोठ्या आवाजात फटाके फोडण्यात आले. काही तरुणांनी रस्त्यावर उभं राहून हुल्लडबाजी करत नागरिकांना त्रस्त केले. वाहन चालकांना अडथळा निर्माण करण्यात आला. यावेळी काही तरुणांकडून असभ्य वर्तन देखील करण्यात आले. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळावरील CCTV फुटेजच्या आधारे हुल्लडबाजी करणाऱ्या 30 ते 40 जणांवर गुन्हे दाखल केले आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मंगळवारी रात्री मोठ्या संख्येने तरुण हे IPLच्या सामना संपल्यानंतर रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर यांच्या विजयाचा जल्लोष साजरा करण्यासाठी गुडलक चौकात जमले होते. तर तरुणांनी नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण होईल या पद्धतीने फटाके फोडले. तसेच सार्वजनिक ठिकाणावर येऊन गोंधळ घातला. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
सर, काय झालं, काय प्रकार घडला? फर्ग्युसन रस्त्यावर गोंधळ घालणाऱ्या काही लोकांवर गुन्हा दाखल करण्यात आला.
3 जून 2025 रोजी IPL मध्ये फायनल मॅच झाली आणि फायनल मॅच मध्ये RCB नावाची टीम जी आहे ती विजेती ठरली. त्यानंतर पुण्यातले विविध भागातली तरुण पोरं उपद्रव माजवण्यासाठी फर्ग्युसन रोड या ठिकाणी आले. गुडलक चौक असेल, फर्ग्युसन कॉलेजचं गेट असेल, या ठिकाणी येऊन धांगडधिंग्याचा जो प्रकार झालेला आहे त्याच्यामध्ये आपल्याकडे डेक्कन पोलीस स्टेशन या ठिकाणी महाराष्ट्र पोलीस ऍक्ट 135 अन्वये आपण गुन्हा दाखल केलेला आहे. या ठिकाणी शहरामध्ये किंवा इतरत्र भागामध्ये सुद्धा ज्यावेळी अशा प्रकारची
सर, काय झालं, काय प्रकार घडला? फर्ग्युसन रस्त्यावर गोंधळ घालणाऱ्या काही लोकांवर गुन्हा दाखल करण्यात आला.
3 जून 2025 रोजी IPL मध्ये फायनल मॅच झाली आणि फायनल मॅच मध्ये RCB नावाची टीम जी आहे ती विजेती ठरली. त्यानंतर पुण्यातले विविध भागातली तरुण पोरं उपद्रव माजवण्यासाठी फर्ग्युसन रोड या ठिकाणी आले. गुडलक चौक असेल, फर्ग्युसन कॉलेजचं गेट असेल, या ठिकाणी येऊन धांगडधिंग्याचा जो प्रकार झालेला आहे त्याच्यामध्ये आपल्याकडे डेक्कन पोलीस स्टेशन या ठिकाणी महाराष्ट्र पोलीस ऍक्ट 135 अन्वये आपण गुन्हा दाखल केलेला आहे. या ठिकाणी शहरामध्ये किंवा इतरत्र भागामध्ये सुद्धा ज्यावेळी अशा प्रकारची एखादी गोष्ट घडते त्यावेळी त्यासाठी विना परवानगी कुणीही मोठ्या संख्येमध्ये येऊन एखादा कार्यक्रम असेल किंवा आंदोलनाची एखादी गोष्ट असेल ही विना परवाना करू शकत नाही. यासाठी वेळोवेळी प्रशासनाकडून आदेश निर्गमित केले जातात.
आणि त्या आदेशान्वये जर त्याची अंमलबजावणी होत नसेल आणि विनापरवाना जर अशा प्रकारचा उपद्रव माजवला जात असेल तर त्याच्यामध्ये महाराष्ट्र पोलीस ऍक्ट 135 नुसार त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात येतो. 30 ते 40 जणांवरती गुन्हा दाखल केलेला आहे. काही जणांवरती यापूर्वीच प्रतिबंधात्मक कारवाई पूर्ण झालेली आहे. त्यांच्या व्यतिरिक्त इतरही लोकांना आयडेंटिफाय करून त्यांना याच्यामध्ये आरोपी म्हणून निष्पन्न करून त्यांच्यावर सुद्धा माननीय न्यायालयामध्ये खटला दाखल करण्यात येणार आहे. त्याच्यामुळं इथून पुढे सुद्धा अशा प्रकारच्या कुठल्याही ठिकाणी जाऊन उपद्रव माजण्याचा प्रकार करू नये ही तरुणांना सुद्धा सगळ्यांना या सगळ्या लोकांना प्रशासनाकडून फक्त विनंतीच नाही तर एक इशारा म्हटला तरी हरकत नाही.
बुलढाणा जिल्ह्यामध्ये येणारे आगामी सण उत्सव मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. या उत्सवात सहभागी होणाऱ्यांची संख्या लक्षात घेता पोलिसांकडून परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी दंगा नियंत्रण पथकासह रॅपिड ॲक्शन फोर्सच्या माध्यमातून कायदा आणि सुव्यवस्था परिस्थिती उद्भवल्यास काय खबरदारी घ्यायची याची रंगीत तालीम घेण्यात आली आहे. यावेळी बुलढाणा शहरात रूट मार्च सुद्धा काढण्यात आला. या आगामी सण उत्सवात कुठल्याच प्रकारची अनुसूचित घटना घडू नये यासाठी पोलीस यंत्रणा सज्ज असल्याचं उपविभागीय पोलीस अधिकारी सुधीर पाटील यांनी सांगितलंय.
आज रोजी आम्ही आगामी सण आणि उत्सव, बकरीद सण किंवा आगामी येणाऱ्या सण उत्सवाच्यासाठी माननीय आदरणीय आमचे पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जमाव विसर्जनाची कवायत घेतलेली आहे, मॉब डिस्पर्सल आणि तसंच रूट मार्च आयोजन केलेलं आहे. हे आगामी सण उत्सव शांततेत पार पडावे यासाठी आमच्या जमावाची ही नियमित आमची कवायत घेतली जाते आणि ते तंदुरुस्त सक्षम आम्ही पोलीस दल या सण उत्सवासाठी तयार आहोत आणि आम्ही कुठल्याही प्रसंगाला तोंड देण्यासाठी आमचं पोलीस दल तयार आहे असं आम्ही आमच्या आदरणीय पोलीस अधीक्षक साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही जमाव विसर्जन कवायत घेतलेली आहे. तसेच आमचा हा रूट मार्च आहे आणि आमचं बुलढाणा पोलीस दल कुठल्याही परिस्थितीला तोंड देण्यासाठी सज्ज आहे, एवढंच मी याच्या निमित्ताने सांगू इच्छितो. बस.
रायगडच्या कुंडलिका नदीत संवर्धन रोहा येथे रायगड जिल्ह्यातील पहिल्या शिवसृष्टीचा लोकार्पण सोहळा छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवराज्याभिषेक दिनाच्या औचित्य साधून रोहा नगर परिषदेच्या माध्यमातून करण्यात आलाय. छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळ्याचं काही दिवसापूर्वीच लोकार्पण करण्यात आलंय. त्याच ठिकाणी किल्ले रायगड, शिवनेरी, प्रतापगडवर सिंधुदुर्ग या किल्ल्याचा हुबेहूब प्रतिकृती साकारलेली रायगड जिल्ह्यातील पहिल्या शिवसृष्टीचे खासदार सुनील तटकरे आणि मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते ढोल ताशांच्या गजरात फटाक्याची आतिषबाजी करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोषात रोहा नगरीत दुमदुमली. यावेळेस हजारो शिवप्रेमी कार्यक्रमास उपस्थित होते.
ज्येष्ठ शुद्ध भागवत एकादशी निमित्त पंढरीत हजारो भाविकांची मायंदळी पाहायला मिळते. विठुरायाच्या दर्शनासाठी पहाटेपासूनच भाविकांची मोठी गर्दी झाली असून महाद्वार, पश्चिमद्वार, प्रदक्षिणा मार्ग, चंद्रभागा नदीसह दर्शन रांगाही हजारो भाविकांच्या गर्दीने दुमदुमली आहे. विठुरायाचा पदस्पर्श दर्शनासाठी 6 ते 7 तासांचा कालावधी लागतोय, तर मुखदर्शनासाठी 1 ते 1.5 तासाचा कालावधी लागतोय. धान उत्पादक शेतकऱ्यांना 20,000 रुपये बोनस देण्याची घोषणा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात केली होती. पण या घोषणेला 6 महिन्याचा कालावधी लोटला तरी अद्यापही शेतकऱ्यांना बोनस मिळालेला नाही. राज्यात 5,48,782 शेतकरी आहेत जे बोनसच्या प्रतीक्षेत आहेत. यात फक्त गोंदिया जिल्ह्यातले 1,52,313 शेतकरी प्रतीक्षेत आहेत. तर शासकीय धान खरेदी केंद्रावर धानांची विक्री करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन आणि अनुदान म्हणून शासनाकडून प्रति हेक्टर बोनस दिला जातोय. यावर्षी राज्य सरकारने धानाला प्रति हेक्टर 20,000 रुपये बोनसची घोषणा केली. यासाठी 2 हेक्टरपर्यंत मर्यादा निश्चित केली. मात्र ही घोषणा करूनही आता 6 महिन्याचा कालावधी लोटला, मात्र अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यात बोनसची रक्कम आलेली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी झाली असून शासनाने लवकरात लवकर बोनसची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी अशी मागणी गोंदिया जिल्ह्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांनी केली आहे.
महाराष्ट्र शासन सत्तेत येऊन अनेक महिने झालेले आहेत आणि बोनसची आणि शेतकऱ्याला कर्जमुक्त करण्याची घोषणा केलेली आहे आणि अशा स्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये तांदूळ पीक पिकवणारा जिल्हा गोंदिया, भंडारा, गडचिरोली जिल्हा आणि भंडारा जिल्हा आहे. अशामध्ये शेतकऱ्यांना आज विपरीत परिस्थिती आहे. अवकाळी पाऊस पडलेला आहे, अनेक नुकसान झालेलं आहे, शेतकरी हवालदिल झालेला आहे आणि ह्या शेतकऱ्यांना जर शासनाने मदत केली नाही, ज्या प्रकारची घोषणा शासनाने केली, जर शासनाने आपण केलेल्या घोषणेनुसार यांना बोनस आपण 8 ते 10 दिवसात दिला नाही, कदाचित महाराष्ट्रात, विदर्भात, पश्चिम महाराष्ट्र आणि ज्या ज्या जिल्ह्यामध्ये आज शेतकरी आत्महत्या करत होत्या त्यापेक्षाही विपरीत बिकट परिस्थिती आपल्या विदर्भामध्ये होणार आहे.
हॅलो, पैसे घेऊन टाक 21 2200 रुपये. आणि गाडी येऊन राहिली 2 मिनिटात, महिंद्रा.
आणि याची परिस्थिती मान्य देवेंद्रजीने आपण घोषणा केल्याप्रमाणे कुठल्या प्रकारचं पालन केलं नाही.
पैसे देतो ना. हॅलो, 9 रुपये देतो.
इथे महाराष्ट्रामध्ये गोंदिया भंडारा जिल्ह्यात भाजपाचे अनेक आमदार आहेत, या विषयावर ते प्रश्न मांडत नाही आणि ह्यामुळे जे जे काही शोषण आहेत भाजपाचे आमदार यांनी शेतकरी धान पिका शेतकऱ्यांसाठी बोनस आणि त्यांचा सातबारा कोरा या विषयावर प्रश्न मांडावा.
एवढे मस्त.
शासनाने घोषणा करून देखील, मान्य देवेंद्रजींनी घोषणा करून देखील आमच्या खात्यामध्ये बोनसचा एकही रुपया आमच्या खात्यात जमा केला नाही, सातबारा कोरा केला नाही आणि त्यामुळे आमच्या गोंदिया, भंडारा, गडचिरोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आत्महत्या करण्यासाठी किंवा आत्महत्यासाठी आपल्याकडून परवानगी घ्यावी अशा अनेक लोकांच्या माध्यमातून चर्चा होत आहेत. आपण जर ह्यावर पाऊल उचललं नाही तर मराठवाडा पश्चिम महाराष्ट्रापेक्षाही बिकट परिस्थिती या विदर्भातील धान शेतकरीवर येणार आहे. यामध्ये आम्हाला बिया घेण्यासाठीही पैसा नाही, शेतकऱ्याला लोन देत नाही, आमच्या शेतामध्ये धान पिकले नाही, धानाला भाव नाही. धानाला भाव असेल तर त्यांच्या खात्यामध्ये आपल्या मजूर संस्थेच्या माध्यमातून, आपल्या आदिवासी संस्थेच्या माध्यमातून यांच्या खात्यामध्ये अनेक दिवसापासून पैसा जमा होत नाही. एकीकडे धानाला भाव नाही आणि खताचा भाव आसमानाला छुटे आहेत, डबल रेट झालेला आहे, पण याच्याकडे शासन लक्ष घालत नाही. आम्ही शेतकरी आता कसं जगायचं हे कदाचित आम्हाला आपण सांगावं. आपण फक्त व्यापाऱ्यांचा फायदा बघतात, शेतकऱ्यांचा बघत नाही. जो आपल्याला अन्न देतो, जो आपण तांदूळ भात खातो, त्यातला तुम्ही मोबदला देण्याची मानसिकता ठेवत नाही. आम्ही शेतकऱ्यांनी आता मरण्याशिवाय पर्याय नाही.
येवला शहरातील समस्त मुस्लिम बांधवांच्या वतीने बकरी ईद मोठ्या शांततेत आणि उत्सवाच्या वातावरणात साजरी करण्यात आली. या निमित्ताने लक्कडकोट ईदगाह आणि कोर्ट रोडवरील वली ईदगाह मैदानावर सामूहिक नमाज पठण करण्यासाठी मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. देशात शांती, एकता आणि बंधुत्व नांदावी यासाठी शहर काजी सलीमुद्दीन मिसबाही यांनी दुवा पठण केलं. ईदगाह मैदानावर उपस्थित मुस्लिम बांधवांनी एकमेकांना ईद उल अदा अर्थात बकरी ईदच्या शुभेच्छा दिल्यात. देशभरात आज सर्वत्र मुस्लिम बांधवांची बकरी ईद म्हणजेच ईद उल अदा साजरी केली जाते. तर विविध ठिकाणी मुस्लिम समुदायाने सामूहिक नमाज पठण केलंय. आज ईद सोबतच आषाढी एकादशी असल्याने अनेक ठिकाणी कुर्बानी न देण्याचा निर्णय मुस्लिम बांधवांनी घेतलाय. बुलढाणा शहरातील मोती मस्जिद वरील ईदगाह मैदानावर मुस्लिम बांधवांनी ईद उल अदाची नमाज अदा केली. तर यावेळी मुस्लिम बांधवांनी देशात जातीय सलोखा, एकात्मता अखंड राहो, देशात सुख समृद्धी नांदो अशी प्रार्थना देखील केली.
ओव्हरलोड वाळूने भरून जात असलेला हायवा ट्रक खाली चिरडून एकाचा मृत्यू झाल्याची घटना आज बिलोली शहरात घडली. बिलोली तालुक्यात मोठ्या प्रमाणात अवैध वाळू उपसून ती अवजड हायवा ट्रकमधून नेली जाते. आज सकाळच्या सुमारास बिलोली येथील सरगोळी रेती घाटातून आज सकाळच्या सुमारास बिलोली येथील सगरोळी रेती घाटातून क्षमतेपेक्षा रेती भरून शहरात जात असताना ओव्हरलोड वाळूने भरून जात असलेला हायवा ट्रक खाली चिरडून एकाचा मृत्यू झाल्याची घटना आज बिलोली शहरात घडली. बिलोली तालुक्यात मोठ्या प्रमाणात अवैध वाळू उपसून ती अवजड हायवा ट्रकमधून नेली जाते. या वारंवार घडत असलेल्या अपघातांना महसूल प्रशासन आणि प्रादेशिक परिवहन विभाग यांचा हलगर्जीपणा जबाबदार असल्याचं बोललं जात आहे. बीड जिल्ह्यात मे महिन्यात दमदार पावसाने हजेरी लावली तर मागील आठवड्यात पावसाने विश्रांती घेतल्याचं शेतकऱ्यांनी मशागतीचे कामे करून पेरणी पूर्ण करून घेतली आहे. जिल्ह्यात बऱ्याच वर्षानंतर मृग नक्षत्रात खरीपाची पेरणी झाली तर यंदा कापूस, सोयाबीन आणि तूर यांच्या पेरणीत वाढ होण्याची शक्यता आहे. दरम्यान वेळेवर पेरणीयोग्य पाऊस झाल्याने शेतकऱ्यांना समाधान व्यक्त केलं आहे.
3-4 दिवसावर मृगा नक्षत्र आलंच आहे, तोपर्यंत आपली कापसाला लागवड जी झाली आज 2 दिवस अगोदर झाली तर ते उगू शकतं ना. 3-4 दिवसाच्या अगोदर मृगा नक्षत्रात माझ्या अंदाजे हे 4-5 दिवसात जरा उघड राहील. त्याच्यात जे समजा कमी पावसात जेवढी उगवून क्षमता असते पिकाची, तशी चालू पावसात त्याला पाहिजे तेवढं ऊन गरमी भेटत नाही. त्याच्यामुळं ह्या उन्हात पटकीन उगून निघणं असा अंदाज आहे माझा.
अच्छा, काय बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगता?
शेतकऱ्यांनी समजा जिथं जिथं पाऊस झालाय, पूरक पाऊस झालाय, त्यांनी लागवड करायलाच पाहिजे माझ्या अंदाजे. आणि ह्या 10-20 वर्षात माझ्या अंदाजे पहिल्या वेळेसच ह्या नक्षत्रामध्ये लागवड होण्या इतका पाऊस झालाय. आमचं तलाव समजा आम्हाला जे पाण्याचं स्रोत आहे त्या तलावाला 70-80%, 70% तर भरलेलाच आहे. त्याच्यामुळे आमच्या इथं जे विहिरी अगर कोणचे बोरवेल आहेत ह्यांना भरपूर पाणी झालं. जरी 15-20 दिवसात एखादं जर गरज पडली तर आपण स्प्रिंकलर लावून एकदा भिजवून घेऊ शकतो. ह्या अनुषंगाने मी लागवड चालू केली.
आपलं नाव?
माझं नाव बालासाहेब डोंगरे, राहणार काटोडा.
चंद्रपूर येथील वन अकादमी येथे वनशक्ती 2025 या राष्ट्रीय महिला वन परिषदेचं आयोजन करण्यात आलं असून राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते 5 जून रोजी या परिषदेचे उद्घाटन झाले. देशभरातील विविध राज्यातून आलेल्या महिला वन अधिकाऱ्यांनी या परिषदेत सक्रिय भाग घेतला. आज दुसऱ्या दिवशी वन संवर्धन, वनरक्षकांची भूमिका आणि लोकसहभाग या महत्त्वाच्या विषयावर चर्चा करण्यात आली. या चर्चासत्रामध्ये महिला अधिकारी तसेच पर्यावरण क्षेत्रात कार्यरत स्वयंसेवी संस्थेचे प्रतिनिधी सहभागी झालेत. गुजरातच्या रेंज फॉरेस्ट ऑफिसर रशिलाबेन वाडर म्हणाल्या, या परिषदेमुळे विविध राज्यातील महिला वन अधिकाऱ्यांना एकत्र येऊन अनुभवाची देवाणघेवाण करता आली.
वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून प्रेरणा मिळाली. तर झारखंडच्या पहिल्या महिला IFS अधिकारी अंजना तिरके यांनी सांगितलं, वन विभाग हे अतिशय संवेदनशील क्षेत्र असून यामध्ये महिलांचं प्रतिनिधित्व वाढणे आवश्यक असून अशा राष्ट्रीय परिषदांमुळे महिला एकत्र येऊन समस्या मांडणं व त्या सोडवण्याची संधी मिळते. या स्थानिक पातळीवर अशा कार्यक्रमांचे आयोजन होणे अत्यंत गरजेचं आहे.
नमस्कार, मैं गुजरात से आई हूँ, रशीलाबेन वाढे, रेंज फॉरेस्ट ऑफिसर. आज जो मैं वन शक्ति वर्कशॉप में आई हूँ, मैं महिलाओं को यह संदेश देना चाहती हूँ कि जब 2007 में हम ज्वाइन हुए थे तब तो बहुत बहुत स्ट्रगल थे. अब आज तो हमें जो प्लेटफॉर्म मिला है वो तो बस उसमें से 10 या 15% ही कम है, क्योंकि हम जब डिपार्टमेंट में आए तो कोई महिला नहीं थी फ्रंट लाइन के स्टाफ में, तो बहुत दिक्कत होती थी, क्योंकि जैसे महिला है तो सब लोग बोल रहे हैं कि महिला क्या कर सकती है, महिला तो बस खाना पकाने में ही अपना वो काम कर सकती है. लेकिन आज सब जगह पे महिला काम कर रही है और महिला एक बार जो भी काम ठान ले, वो दिल से काम करे तो अच्छी तरह से काम वो सर्वाइव हो सकती है. और महिला अपनी कमजोरी को ही अपनी ताकत बना के सभी, यानी कि एनिमल हो या तो कोई भी अवकाश पे जाना है या तो समुद्र में कहीं पे भी जाना है या तो कुछ भी काम करना है तो महिला कर सकती है. और सभी महिला में एक ही जैसी ताकत होती है, ऐसा नहीं है कि हर महिला के पास कम ताकत होती है, किसी महिला के पास ज्यादा ताकत होती है, ऐसा कुछ नहीं है. लेकिन महिला के अंदर पड़ी हुई हिम्मत अगर बाहर नहीं आएगी तो वो कुछ नहीं काम कर सकेगी. जैसे हम बोलते हैं कि ये मकान हमने बना लिया, लेकिन मकान बनाने के लिए जो योगदान ज्यादा घर बनाना है तो वो महिला का रोल होता है. महिला एक माँ का स्वरूप है, एक बहन का स्वरूप है और हर जगह पे पत्नी सभी का स्वरूप है. और महिला आज हर क्षेत्र में आगे है और सभी महिला कुछ भी काम दो तो वो अपने दिल से अगर करे तो अच्छा ही करे.
एक जनशक्ति का आयोजन किया गया है, उससे महिलाओं को क्या लाभ?
ये जहाँ पे एक वर्कशॉप हुआ है उसमें सभी देश वो स्टेट से आए हैं, तो क्या क्या प्रॉब्लम होता है वो अपना जो कम्युनिकेशन का जो आपले होता है उसमें ये महिलाओं को मिलेगा कि हर महिला हमें देख के अब उपले अधिकारी जो हमारे सीनियर अधिकारी है उसको देख के सबको लगेगा कि कोई भी महिला ऐसा नहीं है कि वर्क नहीं कर सकती. सभी को परेशानी तो आती ही है, लेकिन वो परेशानी को अगर हम पार नहीं करेंगे तो हम लाइफ में कभी आगे नहीं बढ़ेंगे. इसीलिए ये वर्कशॉप बहुत बढ़िया किया है. टाइम शॉर्टेज है लेकिन बहुत बढ़िया महिलाओं को वन संवर्धन, वन रक्षण या लोक भागीदारी में बहुत सहयोग रहेगा. और ये महाराष्ट्र फॉरेस्ट का मैं तहे दिल के आभार मानती हूँ कि हमें यहाँ गुजरात से बुला के ये महिलाओं को जो मार्गदर्शन देने के लिए बुलाया, तो मेरे पूरे गुजरात वन विभाग की तरफ से मैं पूरे महाराष्ट्र फॉरेस्ट को धन्यवाद बोलती हूँ. जय हिंद, जय भारत.
आप उनके लिए मैसेज.
जी, वन जो है एक बहुत ही सेंसिटिव इशू है और मुझे लगता है अधिक से अधिक महिलाओं को उससे जुड़ना चाहिए, क्योंकि महिलाएं ज़्यादा संवेदनशील होती है और प्रकृति में जितनी तरह के जो सिस्टम्स होते हैं उसकी बारीकियों को समझने की जो क्षमता है वो महिलाओं में होती है. तो मुझे लगता है कि महिलाओं को अधिक से अधिक वन से और वन्य प्राणी संरक्षण से जुड़ना चाहिए और इससे एक सकारात्मक मैसेज जो है समाज में भी जाता है, क्योंकि एक डिफिकल्ट एरिया है जिसमें जब महिलाएं जाती है तो एक प्रेरणा का स्रोत भी बनती हैं दूसरी महिलाओं के लिए भी और समाज के लिए भी.
ये वन परिषद का आयोजन महिलाओं के लिए कितना लाभदायक है?
जी बिल्कुल, इस प्रकार से जो कॉन्फ्रेंस ऑर्गेनाइज किया गया है राष्ट्रीय स्तर पर, ये हमारे लिए बहुत महत्वपूर्ण है, क्योंकि हम लोग अलग-अलग समस्याओं में अलग-अलग स्थानों पे काम करते हैं. जब हम लोग एक मंच पर आकर एक दूसरे के साथ अपनी समस्याओं को के विषय में बात करते हैं और किस प्रकार से हम एक अपनी-अपनी समस्याओं में को सुलझाने की प्रयास करते हैं, इसके विषय में भी हम अपने विचार साझा करते हैं. ये इस प्रकार का जो जुड़ाव है या जमा होना है, ये अति महत्वपूर्ण है. और जिस प्रकार से आज हॉफ मैम ने भी कहा कि ये छोटे स्तर पे भी होना चाहिए, क्योंकि राष्ट्रीय स्तर पर अधिक ये हो नहीं सकता है, अधिक जल्दी जल्दी ये किया नहीं जा सकता है. तो सर्कल लेवल पे भी, डिवीजन लेवल पे भी हम लोग अपनी महिला कर्मचारियों के साथ इस प्रकार की संगोष्ठियां रखें, ताकि जो भी उनकी समस्याएं हैं उनका निराकरण हो सके और उनकी जो उत्पादकता है वो वन संरक्षण में और भी बढ़ सके.